SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
स्व.रोहित रमेश भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त स्व.रोहित भाई भोईर प्रतिष्ठानच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत रक्तदान शिबिराची वेळ आहे. प्रतिष्ठानमार्फत व संकल्प ब्लड बँकच्या सहकार्यातून दरवर्षी 300 पेक्षा अधिक रुग्णांना व थॅलेसेमिया रुग्णांना रक्ताचा पुरवठा केला जातो. कल्याण ग्रामीण, अंबरनाथ, उल्हासनगर, शहापूर, मुरबाड, भिवंडी परिसरातील युवकांनी आपल्या लाडक्या मित्राला वाढदिवसानिमित्त रक्तदान करून अभिवादन करावे, हीच स्व.रोहित भाई भोईर प्रतिष्ठानच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.